अतिशय पुढे भीमसेन तानसेन का होणार नाही? खूप सांगण्यासारखं आहे. एकच मी सांगू इच्छितो या लहान लहान मुलांना, निष्ठेने करा. संगीतात थोडा वेळ जातो, लगेच ती हळद की हो गोरी असं नाही.
काय?
थोडे दिवस गेल्यानंतर काही कालांतराने त्याची साधना झाल्यानंतर गाणं असेल वाजवणं असेल त्याला ते यश प्राप्त होते.
8 वर्ष सांगतात.
आणि आपोआप ज्यावेळेस तुम्हाला त्याच्यातून तुमचं तुम्हाला ऐकायला आपल्या कानाला गाणं वाजवणं छान वाटेल त्यावेळेस तुम्ही खरे त्याच्या संगीताच्या व्यासंगात गेलेत असं समजूया. तिथून पुढे कुठलाच विद्यार्थी सोडत नसतो. परंतु आता आम्हाला असा अनुभव आहे अलीकडच्या काळात की 90-80% विद्यार्थी ते नुसते टेस्ट घेऊनच आपल्याला येईल का, एक 2-3 महिने पाहतात की लगेच त्याच्यापासून दूर. इतक्या लवकर येणारी कला नाही. कष्ट देणं, जो कष्ट घेतो त्याला अजरामर केल्याशिवाय राहत नाही.
एक्झाम्पल. एक्झाम्पल.
खऱ्या अर्थाने गुरुच्या आणि या गुरु शिष्य परंपरेत प्रत्येक माणसाच्या जीवनात दोन वंश चालल्या जातात, एक मांस रक्तवंश आणि एक विद्यावंश. मांसवंश हा शास्त्रानं सांगितले तो तेवढ्या पुरताच मर्यादित राहतो. मिसेसचं गणगोत असेल, आपलं गणगोत असेल, मामा काका तेवढ्या पुरत्याच परिचित राहतो. परंतु हा विद्यावंश असा आहे की हा साता समुद्राच्या पलीकडे घेऊन गेल्याशिवाय जात नाही. आजही मी काय एवढा मोठा नाही, पण जे ओळखीतात लोक मला ते संगीतरत्न दोंदेकर गुरुजी आणि फड गुरुजीच्यामुळेच ओळखतात. म्हणजे इतका पुढे गेलेला आहे हा विषय आहे. मी नक्की सांगू शकतो की आपला जो मांसवंशाच्याही पेक्षा हा विद्यावंश मोठा आहे आणि हा परंपरा अगदी अनादिकालापासून प्राचीन काळापासून संगीताची चालत आलेली आहे.
शांत बस.
तोच खारीचा वाटा मी असेल, कुंभार सर असतील, आमचे कोकरे सर असतील, अनेक मंडळी, कदम महाराज आहेत. मग कोणी संगीत शिकवत असेल, कोणी मृदंग, कोणी तबला, कोणी कीर्तन, हे आपले एकच अंग आहेत त्याच्यातील. खूप सुंदर अशी वाटचाल आहे. पुनश्च एकदा या सर्व संस्कार संगीत विद्यालय संस्कार विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, कुंभार सर असतील, कुंभारताई असतील, त्यांना खऱ्या अर्थाने ज्ञानोबाराय तुकोबाराय स्वामी महाराज भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असा आशीर्वाद देण्याकरता तुम्हाला खरेच मागेच बसलेले आहे स्वामीजी, त्यांचा आशीर्वाद लाभणारच आहे. फक्त तुम्ही निष्ठेनं श्रद्धेने एक मला पंडित भीमसेन जोशी झाकीर हुसेन असं व्हायचं हे मनात दृढ भाव धरून तुम्ही करा, स्वामीजी तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील, यश देतील अशी शुभकामना व्यक्त करतो. इथं आल्यानंतर खूप समाधान झालं. आमचे मोरे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी बाहेरून येऊन संगीताचं इथं विद्यालय काढून इतकं काही सोपं नाही आहे तयार करणं म्हणजे, कारण मी त्याच्यातूनच गेलेलो आहे. परंतु स्थानिक मंडळीचा त्यांना कुंभार सरांना सहकार्य, सर नाही तुम्ही करा, जागा उपलब्ध करून देतो. अहो आता काही काही ठिकाणी असं मी नाव घेत नाही, एक नुसता मृदंगाचा पेटीचा आवाज जर आला एखाद्या सोसायटीमध्ये, अरे ते धावा आमच्या झोपा मोडतात. तेवढंच जाऊ द्या, अभिजात आंतरराष्ट्रीय कीर्तीचा सवाई गंधर्व ध्वनी प्रदूषणामुळे 10लाच संपवला आहे. मग त्याचं इतकं ध्वनी प्रदूषण होत होतं का शास्त्रीय संगीताचं? ते जाऊ द्या, मोठा विषय आहे. परंतु अशी मंडळी कुंभार सरांच्या पाठीमागे आहेत, आमच्या मोरे सरांच्या सारखे ह्या परिसरातले सर्वच मंडळींनी हे सुंदर असं नियोजन केलं. आणि विशेष इतर एखाद्या मंगल कार्यालयात किंवा कुठे बी सेवा करण्यापेक्षा नाहीतरी इथं जागा नसती मिळाली तर करावंच लागलं असतं, परंतु विशेष या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी स्वामी खरंच पाठीशी आहेत. अशा पवित्र ठिकाणी आज सेवा होती हे मी माझंही परमभाग्य समजतो. आणि पुनश्च एकदा या संस्कार संगीत विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना, कुंभार सरांना शुभेच्छा देतो. माऊली महावैष्णव गुरु ज्ञानोबाराय भगवान पंढरीश जगद्गुरु तुकाराम महाराज हे आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण राज्यात नाही देशात संपूर्ण जगभर नाव हो अशी शुभकामना व्यक्त करतो. शुभम करोती कल्याण. रामकृष्ण.